नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाले 954 क्विंटल, किमान दर 4150 रुपये, कमाल दर 4365 रुपये, सर्वसाधारण दर 4257 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली 44 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4211 रुपये, सर्वसाधारण दर 4183 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 320 क्विंटल, किमान दर 3950 रुपये, कमाल दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवकाली 652 क्विंटल, किमान दर 4060 रुपये, कमाल दर 4495 रुपये, सर्वसाधारण दर 4365 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन.